नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत बीटरूट कांदे पोहे कसे करायचे ते. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे जरा जाडसर चिरून घेतलेत, एक वाटीभर झालेत ते. बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे, हिंग, एक मध्यम आकाराचं beetroot जे की मी उकडून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली आहे, मिरच्या, लिंबू, कढीपत्ता घरच्या झाडाचा आहे, शेंगदाणे, काजू, शेव, मोहरी. सगळ्यात पहिले इथे आपण पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी चार मूठ पोहे घेतलेत. एका माणसाला एक मूठ पोहे असं प्रमाण अगदी पुरेसं असतं. अर्थात मूठ <laughs> छोटी की मोठी आहे हे आपण बघूनच हे प्रमाण ठरवायचं आहे. पोहे आणले की मी चाळूनच ठेवते, त्यामुळे मी चाळून घेतलेले नाही आहेत. तुम्ही जर चाळून ठेवत नसाल तर चाळून घ्या, म्हणजे त्याची जी पावडर असते ती पडून जाते आणि आपले पोहे चिकट होत नाहीत. beetroot पेस्टमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे आपली beetroot पेस्ट सगळ्या पोह्यांना अगदी व्यवस्थित लागेल. थोडेसे कोरडे झाले की आपल्याला ही beetroot पेस्ट सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लावून घ्यायची आहे. सुंदर पिंक कलर येतो, राणी पिंक कलर येतो आपल्या पोह्यांना. हळद घालायची नाही आहे beetroot पोह्यांमध्ये, नाहीतर कलर चेंज होतो. बघू शकता किती सुंदर गुलाबी कलरचे आपले पोहे दिसत आहे. आता ह्यावर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर साखर आणि लिंबू आवडत असेल तर तेही तुम्ही पोह्यांना असं लावून ठेवू शकता, अप्रतिम चव येते त्याने. लोखंडी कढईत मी पोहे करणार आहे आज. दोन चमचे मी तेल घेतले. खूप जास्ती आणि खूप कमी तेल आपल्याला घ्यायचं नाही आहे, अगदी प्रमाणात आपल्याला तेल घ्यायचं आहे. खूप तेलकट पोहे अजिबात छान लागत नाहीत, त्यामुळे तेलाचं प्रमाण हे व्यवस्थितच असायला हवं. मोहरी छान तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे, हिंग, कढीपत्ता, शेंगदाणे आणि काजू मी त्यातच परतून घेणार आहे. तुम्हाला जर वेगळे काढून ठेवायचे असतील तर तुम्ही काढून ठेवू शकता वरतून घालण्यासाठी. त्यातच मी कांदाही परतून घेणार आहे. कांदा जरी मी त्यामध्ये टाकलाय पण ते असे साधाळत वगैरे नाही, छान क्रंचीच लागतात. कांद्यासाठीचं लागणारं मीठ मी कांद्यामध्ये घातलं होतं, मी ते तुम्हाला दाखवायला विसरले. तुम्हीही कांद्यासाठीच कांद्यासाठीचं जे लागणारं मीठ आहे ते त्यामध्ये घाला, म्हणजे कांदा लवकर मऊ शिजतो. किती सुंदर कलरचे पोहे दिसत आहेत बघू शकता. आता छान मुरलेत ते. मुलांना टिफिनसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. रंगीत कलरचे पोहे त्यांना नक्की आवडतील. नक्की करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. मिरच्या मी अशा वरतून घालते, फोडणीत घालत नाहीत. मला अशा आवडतात. तुम्हाला फोडणीत घालायच्या असतील तुम्ही फोडणीत घालू शकता. हिरवा, गुलाबी असा सुंदर कलर वाटतोय पोह्यांचा एकदम. पोह्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे जर दिवसाची सुरुवात आपण एक प्लेट कांद्या पोह्यांनी केली तर पोट आपलं भरलेलं आहे असं आपल्याला वाटतं. वजन ज्यांना कमी करायचं आहे त्यांनी दिवसाची सुरुवात एक प्लेट पोह्यांनी करा, नक्की वजन कमी व्हायला मदत होईल. खूप जास्ती भूक लागत नाही कारण पोहे एकदा खाल्ले की. लिंबाचा रस मी त्यामध्ये घातलाय, आता तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि दणदणीत वाफ येऊ द्यायची आहे. मस्त मऊ मोकळे असे छान आपले पोहे तयार होतात. तुम्ही मुलांना जर टिफिनसाठी देणार असाल तर मिरची टोटली स्किप करू शकता किंवा किती प्रमाणात ते तिखट खातात असं तुम्ही मिरचीचं प्रमाण ठरवू शकता. छान आपले मऊ मोकळे पोहे तयार झालेत. आता आपण एक प्लेटमध्ये हे काढून घेऊया.
बीटरूटचेही फायदे आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. कधीतरी असं वेगळ्या कलरचे पोहे नक्की करून खाऊन बघा. पोह्याची चव अजिबात वेगळी लागत नाही. आपण नेहमी जसे कांदे पोहे खातो तशीच ह्याची टेस्ट आहे. ट्रस्ट मी, जेव्हा तुम्ही कराल खाल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. मस्त हे असं बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर, शेव किंवा जर ओलं खोबरं असेल तर सुखच, नसेल तरी काही हरकत नाही. शेव असेल तर शेव घाला, तीही छानच लागते. काजूही ऑप्शनल आहेत, घालायचे असतील तर घालू शकता, नसतील आवडत तर नाही घातले तरी चालतील. पण अप्रतिम असे चवीचे हे पोहे तुम्ही नक्की करून खाच, एकदा तरी करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.